मामा व भाचीच्या नात्याला काळीमा फासणारी अशी घटना समोर आली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात बाथरूममध्ये आंघोळ करत असलेल्या भाचीला कवळी मारून किस करण्याचा प्रयत्न केला. सदर घटना दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या दरम्यान घडली. या घटनेतील सोळा वर्ष तीन महिने वय असलेली कॉलेज तरुणी तिच्या आईसह राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात राहते. या घटनेतील आरोपी मावस मामा हा चार ते पाच दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी परिसरातील त्याच्या मावस बहिणीकडे येऊन राहत होता. दरम्यान पीडित तरुणाची आई बाहेर गावी गेली होती. या संधीचा फायदा घेत आरोपीनं दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजेदरम्यान पीडित तरुणी बाथरूममध्ये आंघोळ करत होती. त्यावेळी आरोपी मावस मामा बाथरूममध्ये घुसला आणि भाचीला कवळी मारून किस करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी भाचीनं मामाला जोरात ढकलून त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतली. नंतर सदर तरुणीनं कॉलेजमध्ये गेल्यावर तेथील मॅडमचा मोबाईल फोन घेऊन घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितला. त्यावेळी पीडित तरुणीच्या आईनं तत्काळ घरी येऊन मुलीबरोबर राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि गुन्हा दाखल केला. पीडित तरुणीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विलास विश्वनाथ ढवळे, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर तसेच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम सात आठ बारानुसार विनयभंग व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं कोपरगाव येथून आरोपीला ताब्यात घेऊन गजाआड केले. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलिसांकडून सुरू आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.